नमस्कार, Prestige Recipes स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत होममेड जाम. बनवायला एकदम सोपा आहे, जसा बाजारातून विकत आणतो सेम त्या प्रमाणात तशाच पद्धतीचा आज आपण जाम बनवणार आहोत आणि बनवायला एकदम सोपा आहे. एका फळापासून किंवा अनेक फळापासून तोही बनवता येतो. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूयात रेसिपीला. येथे एक पॅन घेतलेला आहे आपण, त्यामध्ये मोठा जांब आपण चिरून घेतलेला आहे. जांब म्हणा किंवा पेरू, तो आपण चिरून घेतलेला आहे. साल काढू शकता किंवा साल न काढताही तुम्ही असं त्याला पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅस चालू केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला साधारण अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जांब हा चांगला शिजला जाईल. हां, तुम्हाला जर शिजवून घ्यायचं नसेल तर सर्वप्रथम तुम्ही सगळे फळं बारीक कट करून त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता आणि नंतर मग त्याला आपण शिजवून घ्यायचं आहे. पण इथे मी आधी याला शिजवून घेते, नंतर त्याला आपण मिक्सरमधून काढून घेऊया. अर्धा कप पाणी टाकलेलं आहे, त्याला चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक 10 मिनिटे आपल्याला त्याला झाकून ठेवूया, जेणेकरून ते व्यवस्थित मऊ असं शिजलं जावं यासाठी. हां, माझ्याकडं जांब होता म्हणून मी फक्त जांबाचाच जाम बनवते आहे. जर तुमच्याकडं आणखीन कोणती फळं असतील तर ते तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर याला 10 मिनिटे झाकून ठेवूया. 10 मिनिटानंतर बघू शकता जांबाचा रंगही बदललेला आहे आणि जांब हा चांगला मऊ असा शिजला गेला आहे. तर याला आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊया. साखर जर टाकायची नसेल तर त्याऐवजी गूळ याचाही वापर तुम्ही त्यामध्ये करू शकता. तुम्ही बघू शकता चांगला जांब मऊ असा शिजलेला आहे. तर आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊया. साधारण एक वाटी म्हणजेच 1 कप साखर आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करूयात आणि चांगली उकळी येऊ देऊयात, जेणेकरून साखर ही चांगली विघरली जाईल आपली. नक्की बनवून बघा, लहान मुलं आवडीने खातील, चपातीसोबत ब्रेडसोबत आवडीने खातील. तर 2 मिनिटे आपण त्याला झाकून ठेवलं होतं आणि बघू शकता साखर ही चांगली विरघळलेली आहे, चांगलं त्याला फेस यायला सुरुवात झाली. यामध्ये थोडासा फूड कलर टाकायचा आहे आवडीनुसार, नसेल तर नाही टाकला तरीही चालेल. यामध्ये थोडासा लाल कलरचा फूड कलर आपण यामध्ये टाकला आहे, जेणेकरून एकदम बाजारसारखाच रंग त्याला यावा यासाठी. आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की नंतर मग आपण त्याला मिक्सरमधून काढून घेणार आहोत. आणखीन थोडासा फूड कलर टाकूया, जेणेकरून सेम त्याच कलरचा आपला जाम बनून तयार होईल. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
दिसायला सुंदर असा दिसतोय. आता मंडळी याला आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपण त्याला मिक्सरमधून काढून घेऊयात, जेणेकरून पोळणारही नाही आपल्याला. तर हे बघा, अशा प्रकारे आपण मिक्सरमधून त्याला काढून घेतलेलं आहे आणि परत आपण त्याला शिजवायला ठेवलेलं आहे. आता अशा वेळेस त्याला शिजायला जास्त वेळ लागणार नाही. साखर ही चांगली आधीच मेल्ट झाली होती, पण आणखीन थोडंसं गाढ होईपर्यंत आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता मंडळी आपल्याला त्यामध्ये एक चमचाभर व्हिनेगर टाकून घ्यायचं आहे. व्हिनेगर जर नसेल तर त्याऐवजी तुम्ही त्यामध्ये एक चमचाभर लिंबाचा रस टाकू शकता आणि व्यवस्थित मिक्स करून चांगलं गाढ होईपर्यंत आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर बघू शकता चांगला घट्टसर असा आपला जाम बनवून तयार झालेला आहे मंडळी. आणखीन एक 2 मिनिटे आपण त्याला फिरवून घेऊया, जेणेकरून ते आणखीन थोडंसं घट्टसर होईल. आणि अशा पद्धतीने आपला हा होममेड जाम बनवून तयार झालेला आहे. फळं एक किंवा अनेक फळं वापरून तुम्ही बनवू शकता. एखाद्या काचेच्या बरणीत किंवा प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये आपण त्याला भरून ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेर ठेवलं तरीही चालून जाईल, कारण व्यवस्थित शिजलेलं आहे, त्यामुळे खराब होण्याची शक्यता येतच नाही. सो अशा पद्धतीने जाम भरून रोज मुलांना घरी देऊ शकता. बाहेरचा आणण्यापेक्षा घरी बनवा आणि आस्वाद घ्या. तर अशा पद्धतीने आपला हा जाम बनवून तयार झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल मंडळी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा.